SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मानसिंग खोराटेंना विधानसभेत पाठवूया. हलकर्णी येथील रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहात. चंदगड तालुक्यातील महिलांच्या समस्या वाड्या वस्त्यावर जाऊन जाणून घेत आहेत. त्यावरूनच मानसिंग खोराटेंचा मतदारसंघाबद्दल असलेला अभ्यास, त्यांची तळमळ लक्षात येते. त्यामुळे आपल्याला बदल हा नक्कीच करायचा आहे. या रक्षाबंधनानिमित्त आम्ही आमच्या एका भावाला या विधानसभेत पाठवून आपल्या सुरक्षतेची हमी घेऊयात. यासाठी अहोरात्र प्रयत्न करूयात. पुरुष हा प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊ शकतो, मात्र महिला ही घरातील माणसात चुलीपर्यंत जाऊ शकते. त्यामुळे त्या माध्यमातून आम्ही मतदारसंघ पिंजून काढून त्यांना नक्कीच विधानसभेत पाठवू, असा विश्वास संज्योती मळवीकर यांनी दिला. हलकर्णी दौलत कारखाना स्थळावर आयोजित रक्षाबंधन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महिलांच्या सुरक्षतेपासून त्यांच्या भवितव्याची जबाबदारी ही आम्ही खोराटे यांच्याकडे सोपवत आहोत. खऱ्या अर्थाने दौलतचं वैभव खोराटे यांनी मिळवून दिलं आहे. गेल्या 5 वर्षात त्यांनी कामगार, शेतकरी कुटुंबाला आधार मिळवून दिला आहे. मुख्यतः महिला भगिनी आणि आमच्या परिवाराला त्यांनी पुन्हा संसार सांभाळायची संधी मिळवून दिली. त्याबद्दल या रक्षाबंधनानिमित्त त्यांचे आम्ही सर्व महिला आभार मानते, असे विचार रोहिणी मेनसे यांनी व्यक्त केले. महिला ही खऱ्या अर्थाने सर्वात जास्त काम करत असते. पुरुषाच्या मागे खंबीर साथ असेल तरच तो यशस्वी होतो. त्यामुळे त्यांना सर्वात जास्त मान सन्मान मिळावाच पाहिजे आणि तो मी स्वतः देतो. आईचे आणि बहिणीचे उपकार कधीच फेडू शकत नाही. त्यामुळे या रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी या सर्व माझ्या भगिनी कामगारांच्या परिवाराला तो मान आणि विश्वास मिळवून देणार. तुम्हाला मनाचं स्थान मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे आणि तो मिळवून देणार, अशी गवाही मानसिंग खोराटे यांनी दिली. यावेळी जयश्री हरकारे, सुवर्णा भोगन, अनिता कुंभार, विद्या भादवणकर, संध्या पाटील, सविता पवार, शोभा पाटील, अश्विनी पाटील, दीपा कदम यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.